जे टाळणे अशक्य दे शक्ती ते सहाया, जे शक्य साध्य आहे निर्धार दे कराया. मज काय शक्य आहे, आहे अशक्य काय, माझे मला कळाया दे बुद्धी देवराया. माझे मला कळाया दे बुद्धी देवराया. माझे मला कळाया दे बुद्धी देवराया.
नमस्कार. निरामय डी ॲडिक्शन सेंटरच्या या इन्फॉर्मेटिव्ह पॉडकास्ट सिरीजमध्ये मी मुक्ता ढवळे तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत करते. आता आपण उपचार पद्धतींबद्दल जाणून घेत आहोत, तर रिहॅबमध्ये ॲडमिशन ही कशी होते, ती प्रोसेस काय असते, नक्की तिथे काय घडतं, ह्याबद्दल आपण समजून घेणार आहोत. ह्या संदर्भात आपल्यासोबत चर्चा करण्यासाठी आहेत अनुराधा करकरे मॅडम आणि वैशाली जोशी मॅडम.
नमस्कार, मी अनुराधा करकरे. आमच्या निरामय ट्रीटमेंटविषयी आत्ता आम्ही जरा दोघीजणी बोलणार आहोत. या माझ्याबरोबर आहेत वैशाली जोशी. आत्ताच्या आधीच्या भागामध्ये आपण पाहिलं की काही पेशंट व्हायलंट होतात आणि काही पेशंट मॅनेजच होत नाहीत घरी, तिथे त्यांना उचलून नेण्याशिवाय पर्याय राहत नाही. पण निरामय व्यसनमुक्ती केंद्र जिथे आम्ही काम करतो तिथे मात्र आम्ही अशा पद्धतीने पेशंटना आणत नाही. तर तिथे आम्ही पेशंटचा विलिंगनेस किंवा पेशंटची इच्छा ही फार महत्त्वाची मानली जाते आणि इच्छा नसेल तर आम्ही त्याला जबरदस्ती आमच्या इथे उपचारांसाठी शक्यतो आणत नाही. तर मग इच्छा होईस तोपर्यंत काय करायचं, किंवा तो कुठलाच ॲडिक्ट किंवा कुठलाच व्यसनी माणूस स्वइच्छेने काही आपल्या पावलानी चालत तिथे येणार नाही, तर मग काय करायचं? तर आम्ही प्री ॲडमिशन counseling वर बऱ्यापैकी भर देतो. त्याला बोलवतो, त्याला सेंटर दाखवतो, त्याच्याशी बोलतो, तो जर का त्या मनस्थितीत असेल तर त्यांच्या पालकांशी बोलतो आणि हे पालकांशी आणि त्याच्याशी बोलताना आमचा आणि त्याचा एक नकळत का विना एक रॅपो तयार होतो, असं मला वाटतं. की म्हणून आमच्या इथे प्री ॲडमिशन counseling फार महत्त्वाचं वाटतं मला त्याच्यात. त्यामुळे विलिंगली पेशंट आला की आमची कामं खूप सोपी होतात. त्यामुळे
प्री ॲडमिशन counseling मध्ये खरं सांगायचं ना तर आमचं स्किल पणाला लागतं, कारण तो खरं तर मनाच्या भोवती एक भिंत बांधूनच आलेला असतो की कुठे आणलंय, कशासाठी, ह्यानी तरी काय होणार आहे. त्याचा फार आमच्या पेशंटचा हा खूप लाडका एक आर्ग्युमेंटचा हे असतो की तुम्ही मला ठेवाल दोन महिने, पण त्यानंतर तुम्हाला काय गॅरंटी आहे की मी नक्की चांगलाच राहणार आहे.
म्हणजे असंही म्हणतात ना आपले पेशंट, दोन महिने ठेवा, सहा महिने ठेवा, पुढचा दिवस माझा.
आणि हा हा तेच तेच तर त्याच्यामुळे त्याचा रेझिस्टन्स मोडणे हा खरं सांगायचं तर आमच्या स्टाफ म्हणा किंवा काउन्सिलर्स म्हणा यांच्या पुढचा एक अतिशय छान चॅलेंज असतो. कारण कुठेतरी फॅमिली खूप पटकन तयार होते. म्हणजे प्री ॲडमिशन counseling मधला सोपा भाग आहे तो फॅमिलीला तयार करणं, कारण ते खरंच त्यांना खूप असह्यच व्हायला लागलेलं असतं पेशंट आणि त्याचे दारू पिऊन झालेले गोंधळ. सो पेशंटची फॅमिली हा it's a cake walk, पण पेशंटला तयार करणं आणि मग ते कुठेतरी त्याला अशा पद्धतीने तिथपर्यंत नेणं की अरे हा तुरुंग नाहीये, इथे तुला त्रास होणार नाही, इथे आम्ही तुला डांबणार नाही आहोत, but at the same time तुझं आत्ताचं जे आयुष्य चाललंय हे त्याच्याकडनंच उत्तरं देऊन काढून घ्यावं लागतं की आत्ता चाललंय ते चांगलं चाललंय का, आणि तू ते मजेत आहेस का, एन्जॉय करतोयस का हे सगळं. तर मग तो कुठेतरी त्याचे जे त्रास आहेत ते त्याच्याच पुढे असे मांडले की मग तो म्हणतो हा नाही म्हणजे काय फार छान नाही चाललेलं, मग आपल्याला ते छान करता येईल का, आणि त्याच्यासाठी तू तुझ्या आयुष्याचं एवढं मोठं आयुष्य आहे त्यातले दोन महिने देऊ शकशील का, अशा पद्धतीने जर त्याला नेलं. कारण आम्ही हाही अनुभव घेतलाय की कधी कधी फॅमिलीज आणून टाकणे हा जो एक कार्यक्रम करतात, पण कुठेतरी ना जर पेशंट इच्छेने आलेला नसला ना तर तो शारीरिक ह्यानी आमच्याबरोबर असतो. पण मग ते सगळे प्रोग्राम म्हणा, ते counseling म्हणा, हे तितकं प्रभावी उपयोगी पडताना दिसतही नाही. त्यामुळे करकरे मॅडमचा हा कायमच भर असतो की अरे तो तयार आहे ना, त्याला यायचंय ना, त्याला आत्ता यायचं नसेल तर थांबू दे, त्याला त्याचा रॉक बॉटम बघू दे, मग येऊ दे, पण तो विलिंगली आला पाहिजे. आणि मी मग मगाशी म्हणलं तसं की कुठेतरी त्याला तिकडे स्टिअर करत नेणं हे जर एकदा आम्हाला सक्सेसफुली जमलं तर मग त्या प्री ॲडमिशन counseling ला काहीतरी मतलब राहतो. कारण मग तो कुठेतरी म्हणतो की बरं ठीक आहे दोनच महिने ना, मग हा मग राहील, असं काहीतरी कुठेतरी ते एक निगोसिएशनच्या लेवलला ते खूपदा आणतात. तेथेही आम्हाला खूप त्याच्यात चॅलेंज असतो, कारण म्हणजे आम्ही त्याला तेच म्हणतो की अरे आपण काही सौदा करत नाही आहोत की याच्यावर तोडलं, त्या किमतीवर तोडलं, हे तुझ्यासाठी चाललंय आणि करून बघ ना, कारण कुठेतरी तू म्हणलायस ना तुझ्या घरच्यांना की हे मलाही आता नकोय, तर मग करून बघ ना. म्हणजे एवढ्या आयुष्यातले दोन किंवा तीन महिने is not a such a big deal. So अशा प्रकारे त्याचा प्रोग्राम जेव्हा सुरू होतो तेव्हा आता आपण पुढे बोलूच यात की आमच्या सेंटरमध्ये कशा प्रकारे आमचा प्रोग्राम स्ट्रक्चर्ड असतो. पण प्री ॲडमिशन counseling हे मेनली हे असतं की कुठेतरी तो म्हणला पाहिजे की हो चालेल, मी मदत घेतो.
मगाशी जे मी म्हणलं ना की फॅमिलीशी पण आम्ही बोलतो, त्याच्यात मेनली ना आमच्या संस्थेमध्ये तत्व म्हणून आम्ही पारदर्शकता खूप ठेवलेली आहे. म्हणजे पेशंटची फॅमिली म्हणा, पेशंट म्हणा, तो रिहॅब सगळं बघून पण येतो किंवा रिहॅबच्या आमच्या बाकीचं ओव्हरऑल वातावरण पण त्याला बघायला अगदीच आम्ही विलिंगली हे असतो, तयार असतो. कारण असं काहीच कुठे गुलदस्त्यात ठेवलेलं नाही की समोर दाखवायचा भाग वेगळा आहे आणि आतमध्ये काहीतरी वेगळं आहे. सो तो जेव्हा सगळाच एक सेटअप बघतो, लोकांचा वावरतानाचे चेहरे, एक ओव्हरऑल त्यांची हेल्थ, तिथलं मोकळं वातावरण म्हणा, हे बघितल्यावर त्याचा परिणाम पण खूप होतो. कारण मग फॅमिलीजनाही बघून छान वाटतं की अरे हे चांगलं आहे, स्वच्छ आहे, इथे चांगल्या प्रकारे लोक बऱ्यापैकी आनंदी, आरो म्हणजे निरोगी दिसत आहेत. सो त्यांच्याशी ते प्रत्यक्ष तिकडे येऊन त्यांनी ते बघणं हे आमच्या मते ते खूप महत्त्वाचं आहे.
निरामयचं जे काम चालतं ना ते त्रिसूत्रीवरती चालतं, शिस्त, स्वच्छता आणि प्रोग्रॅम ह्या तिन्हीवरती चालतं. आणि हे तिन्ही म्हणजे मी कायम त्यांना असं म्हणत असते की हे तिन्ही फॉलो करून तुम्हाला जी काही मजा करायची ती करा. आणि मग सगळेजण लाईनीत असतात, म्हणजे शिस्त असते का तर असते, स्वच्छता असते का तर असते, आणि प्रोग्रॅममधली मजा, प्रोग्रॅम ही सक्ती नाही आहे किंवा प्रोग्रॅम ही शिक्षा नाही आहे, खरं आहे, असं होत नाही तिथे.
शिक्षा नाही.
त्यामुळे मग तो कसा प्रोग्रॅम आहे, काय आहे, हे जर का बघितलं तर आम्ही सगळे मिळून, म्हणजे वैशाली आहे, उमराणी सर आहेत किंवा इतर आमचे कलिग्ज आहेत, त्या सगळ्यांनी मिळून एक स्ट्रक्चर्ड प्रोग्रॅम तिथे तयार केला आहे. आणि सकाळी सहा ते सं रात्री नऊ चाळीस दहापर्यंत हा प्रोग्रॅम असतो. तिथे विविध प्रकारे आम्ही थेरपीज घेतो आणि त्या थेरपीज घेत असताना आम्ही असं म्हणतो की प्रत्येक थेरपीचा त्या पेशंटच्या रिकव्हरीसाठी चांगला उपयोग होऊ शकतो. मग ते योग असेल, ते म्युझिक असेल, ते आमची लेक्चर्स असतील, लेक्चर्सची उलटी लेक्चर्स म्हणजे ज्याला म्हणतो आम्ही त्यांनी ऐकलेली लेक्चर्स असतात, मग ते रिप्रोड्यूस करतात, ते असेल, counseling असेल किंवा फॅमिली मीटिंग्ज असतील, सहचरी मीटिंग्ज असतील, वेगवेगळे आर्ट फॉर्म वापरून घेतलेल्या थेरपीज असतील, या सगळ्याचा उपयोग आम्ही तिथे करतो. आणि ह्या मुलांना शक्यतो वेळ देत नाही की रिकामा वेळ आहे, नुसतंच त्यांना बसून ठेवलं आहे, टी व्ही ऑन करून दिला आहे, असं निरामयमध्ये सहसा घडताना दिसत नाही. एक सगळ्यात महत्त्वाचा पार्ट म्हणजे counseling हा आहे, जो ज्यामुळे खरं तर तो आमच्या सगळ्या निरामयचा एक गाभा म्हणता येईल असा आहे असं मला वाटतं. त्या
मगाशी मॅडमनी जे थेरपीज आणि वेगवेगळ्या ह्याचा जो उल्लेख केला त्याच्यामध्ये खरं सांगायचं तर दोन गोष्टी आम्हाला खूप महत्त्वाच्या वाटतात. त्या म्हणजे अशा की जेव्हा तो पेशंट एक सलग सोबर आणि डोक्याने ओके राहायला लागतो तेव्हा कुठेतरी आपल्याला ज्या सामाजिक ह्याच्यामध्ये सुद्धा दिसतात तशा इनिबिशन्स पण त्याच्यामध्ये असतात. त्यांनी व्यसनाच्या काळात खूप गमती जमती, खूप घोटाळे केलेले असतात. सो त्याच्याबद्दल बोलण्याबद्दलची रिझर्वेशन्स पण असतात. सो कित्येक वेळेला असं होतं की त्याच्या ओठापर्यंत येतं पण ते बाहेर येत नाही. सो अशासाठी सुद्धा या थेरपीज फार इफेक्टिव्ह होतात. कारण मग तो कुठेतरी चित्र काढत असेल, तो काउन्सिलरला वैयक्तिक त्याच्या वहीत लिहून देतो. आणि आपल्या सगळ्यांना माहिती आहे की counseling चं जे तत्वच आहे की कॉन्फिडेन्शियालिटी ही खूप सिन्सिअरली आणि खूप रिगरसली आम्ही आमच्या सेंटरमध्ये मेंटेन करतो, जेणेकरून त्या पेशंटनी त्याच्या त्याच्या काउन्सिलरशी खूप मोकळेपणी बोलावं. कारण जोपर्यंत तो ते मोकळेपणी व्यक्त करत नाही ना, तोपर्यंत आत बांध बसल्यासारखं त्याच्यासाठी ती एक खूप अवघड गोष्ट असते, कारण ते सगळं तो कॅरी करत असतो. मग त्यांनी केलेल्या चुका असतील, त्यांनी त्याच्या हातनं झालेले घोटाळे असतील, त्यांनी कुणाला तरी दुखवलेलं असेल, त्याला कुठेतरी वाटलेलं वाईट असेल, आणि हे त्याला नॉर्मल कॉन्व्हर्सेशन्समध्ये कधी त्याच्या लोकांमध्ये एरवी मांडताच येत नाही. सो ह्या गोष्टींमध्ये त्याला मोकळं करणं, हे त्याच्या नकळत करणं, हे आर्ट फॉर्म्समध्ये खूप छान पद्धतीने होतं. म्हणजे साधं आता म्युझिक थेरपीमध्ये जेव्हा तो माणूस सगळ्यांमध्ये गातो तेव्हा जरुरी नाही ना की त्याला ताल, सूर, पट्टी ह्याचं काही नॉलेज असतं. पण मी बाबा चार लोकांसमोर काहीतरी गायलो म्हणजेच कुठेतरी एक मी नॉर्मल सोसायटीचा हळूहळू पार्ट होतोय, मी पण त्यांच्यासारखं काहीतरी चार लोकांसमोर काहीतरी करतोय, त्यांचा एक भाग बनतोय. ह्या प्रकारे सुद्धा एक त्याचा सेल्फ एस्टीम, त्याचं स्वत्वाची भावना वाढवणं हा सुद्धा आमच्या ग्रुप थेरपिस्टचा एक खूप मोठा भाग आहे. कारण नाहीतर त्याला खुलवत नेणं, मोकळं करणं, त्याच्या आयुष्याच्या काय म्हणूयात पानं उघडणं त्यांनी, ह्या गोष्टी त्याला सोप्या नसतात.
या याला पुष्टी देणारा आपण जर का आधीचा एपिसोड पाहिला असेल तर आपण बरेचदा असं बघितलंय बघा की ही जी व्यसनी मंडळी आहेत ते नैतिकतेला सोडून बरेचदा वर्तन करताना दिसतात आणि ते कुठल्या माणसांसमोर हे सांगणार आहेत की मी चोरी केली आहे, मी फसवलं आहे, माझे विवाहबाह्य संबंध आहेत किंवा माझी मैत्रीण आहे किंवा मी कोणाचे तरी पैशाचे घोळ घातलेत, हे घरच्यांना तर सांगता येत नाही, मित्रमंडळीत सांगता येत नाही. तर मग काउन्सिलर आणि रिहॅब ही जागा अशी असते की जिथे ते मोकळेपणाने या गोष्टी बोलू शकतात. आणि एकदा का ते मोकळेपणा आला आणि त्यांनी त्या बो गोष्टी बोलायला सुरुवात केली की मग ते सोल्युशनकडे जाणं सोपं होतं. नाहीतर सतत दमन करत ठेवणं आणि परत परत व्यसनाचा आधार घेत राहणं हे दुष्टचक्र नाहीतर चालतच राहतं. म्हणून या सगळ्या स्ट्रक्चर्ड प्रोग्रामचं खरं तर खूप महत्त्व आहे. म्हणजे नुसतंच त्यांना तिथे आणून बसवणं आणि थांबा आता दारूशिवाय किंवा फक्त ॲब्स्टिनन्स बघणं
हम्म. हा, म्हणजे आपण रिहॅबचा स्टे म्हणजे ॲब्स्टिनन्सचा स्टे असं बघतच नाही.
बघतच नाही.
त्या माणसाचं ट्रान्सफॉर्मेशन हाच डेफिनेटली आपला एम आहे.
एक्झॅक्टली एक्झॅक्टली.
नक्कीच नक्कीच.
अजून एक ह्याच्यामध्ये होणारा भाग जो सहजगत्या होतो तो म्हणजे असा की तो ज्या लोकांमध्ये राहतो त्या लोकांनी थोड्या बहुत प्रमाणात असे काहीतरी आयुष्य जगलेलं असतं की त्यामुळे त्याला एक कुठेतरी ना कम्फर्टेबल वाटतं की हे मला जज नाही करणार आहेत, कारण I am also one of them. Normal ह्याच्यामधली लोकं खूप वेळेला आम्ही नाही असं करत अशा प्रकारचा एक त्यांना दुसऱ्या प्रकारे दाखवतात ॲडिक्ट्सना. पण ह्या जेव्हा तो आपल्यासारख्या लोकांचं म्हणजे सेम प्रॉब्लेममधनं जाणाऱ्या लोकांमध्ये असतो तेव्हा त्याच्यासाठी मोकळेपणी बोलणं हे जरा सोपं होतं.
आत्ता जसं ओपननेस विषयी आपण म्हणत होतो ना, ते मोकळेपणाने बोलतात इथे. एक त्याचं एक उदाहरण सांगावं असं वाटतंय, म्हणजे कसं होतं की जजमेंट करणारं कोणी नाही आहे इथे, किंवा काउन्सिलरची भूमिका कशी असू शकते की एक मुलगा आपल्याकडे ॲडमिट होता, तो म्हणला की मॅडम माझ्या घरी माझी बायको आहे, मुलं आहेत आणि माझी मैत्रीण पण आहे. हां, आणि मग काउन्सिलर त्याच्याकडे कसं बघ, आता ले पर्सन त्याच्याकडे कसं बघेल आणि काउन्सिलर त्याच्याकडे कसं बघतोय. तर मग जर का मग मी तिथे काउन्सिलर म्हणून होते तर मी म्हणलं बरं मग काय करूया, कसं पुढे जायचं आहे तुला, काय करावं असं वाटतंय. तर तो मग नंतर मला येऊन म्हणला तुम्ही असे प्रश्न विचारताय मला की कसं वाटतंय, कुठे जाऊया, पुढे कसं जाऊया, हे प्रश्न. तो म्हणला मला घरच्यांनी काय धुतला होता, इतका धारेवर धरला होता, घरातनं बाहेर पाठवलं नाही, सगळे फोन चेक केले, अमकं केलं.
धारेवर धरला असता
हा जो फरक आहे ना अल्टिमेट, हां, किंवा पैशाचे घोळ असतील काही पण, पण हे जे काही तिथे रिहॅबमध्ये होऊ शकतं आणि त्यांना मोकळेपणाने त्या गोष्टी बोलता येऊ शकतात, तिथे ते बाहेर बोलणं खूप अवघड आहे, मग त्याला उत्तरही मिळत नाहीत.
किंवा अल्टिमेटम देणं ना, एक तर तिला निवड नाही तर मला निवड.
त्यामुळे निरामयचा प्रोग्राम जर का आपण बघितला तर विविध विषयांवरची लेक्चर्स ज्याला सायकॉलॉजी बेस आहे, म्हणजे काहीतरी मानसशास्त्राविषयी, स्वतःविषयी, स्वतःच्या ओळखीविषयी अशी लेक्चर्स तिथे होतात की सगळा हा प्रोग्राम जो आहे ना तो स्वतःला ओळखा, स्वतःला जाणून घ्यायचा प्रयत्न करा, स्वतःचा अवेअरनेस वाढवा, याच्यासाठी असल्यामुळे त्याच्या अनुषंगाने असणारी सर्व लेक्चर्स तिथे होत असतात. आणि मग ती लेक्चर्स झाल्यानंतर त्याचा पार्ट दुपारच्या वेळात की त्यांना काय समजलं हे आम्हाला कळतं. मग आम्हाला असं कळतं नाही फारसं कळलंय किंवा छान कळलंय, असा भाग आपल्याला कळतो. आणि मग काय द्यायला पाहिजे अजून, काय नाही द्यायला पाहिजे, मग काही प्रश्न त्याच्याशी रिलेटेड, वैशाली तर खूपच छान त्याचे प्रश्नावली काढते आणि ते दिले जातात बरेचदा.
त्यामुळे जेणेकरून त्यांच्या बुद्धीला काहीतरी चालना मिळेल आणि स्वतःविषयी विचार करायला ते प्रवृत्त होतील, अशा पद्धतीने हा सगळा प्रोग्राम आम्ही नेत असतो खरं तर.
प्रश्नावलीचा उपयोग म्हणजे आपल्याला जो जाणवलेला हा आहे की खूपदा त्यांना ते शब्दात असं खूप प्रिसाइजली मांडता येत नाही, पण त्याऐवजी जर आपण प्रश्न दिले आणि त्याच्या जर काहीतरी एक पर्याय दिले तर ते म्हणतात हां मग आता पर्याय आम्ही निवडू शकतो, किंवा ते लिहिताना त्यांना जरा त्यातल्या त्यात ते सोपं जातं किंवा मोकळेपणा वाटतो, कारण त्यांना असं वाटतं की सगळ्यांच्या ह्याच्यात ते आता काही वाचलं जाणार नाही, माझी काउन्सिलर फक्त बघेल.
तो लिहिण्याचा मला असं वाटतं कधी कधी एक्सप्रेस व्हायला
शब्द पण सुचत नाहीत ना बरेचदा, तेव्हा ते सुचवून देणं हे पण आमचं काम आहे खरं तर, की ते शब्द तसे सुचवणं किंवा नेमकेपणाने त्याला ते दाखवणं हे पण आमचं काम आहे.
सुचत नाही. हो,
आणि नेमकेपणा यायला लागला ना की त्याला युरेकासारखं होतं, अरे कळलं मला, मला काय होतंय हे मला समजतंय आता, असं होतं.
म्हणजे प्रोग्राम बनवताना मला आठवतंय की सुरुवातीला क्वेश्चनेअर काढताना मी डिस्क्रिप्टिव्ह प्रश्न दिले होते. मग माझ्या असं लक्षात आलं की ते काही फारसं चांगलं मांडलं जात नाही. म्हणलं चला आता घासच देते तोंडात, चार पर्याय आहेत निवडा. मग मग ते म्हणतात की मॅडम तुम्ही चार दिले पण आमचा पाचवा वेगळा पण.
पाचवा आहे.
सो एक प्रकारे we try to help them to think, कारण शेवटी तो फॅसिलिटेटरचं काम करणं हा सुद्धा एक counseling च्या याच्यामध्ये आपली जबाबदारी आहे.
अगदी अगदी. आणि आम व्यसनमुक्ती केंद्रामध्ये म्हणजे निरामयसारख्या व्यसनमुक्ती केंद्रामध्ये आम्ही वेगवेगळ्या पद्धतीने त्यांना ओपन अप करण्यासाठी प्रयत्न करत असतो. त्याचे पुढे त्याचं डिटेलिंग आपल्या करूच या, पण जसं वेगवेगळे आर्ट फॉर्म वापरले जातात, ड्रामा असेल, क्राफ्ट असेल, ड्रॉइंग असेल, कविता असेल, साहित्य असेल, एसे निबंध लिखाण असेल, खेळले जातात.
एसेज लिहायला देतो, गेम्स काय काय वेळेला खेळ, त्यांना पत्ता नसतो की त्याच्यातनं आपण काय डिराईव्ह करणार आहोत, पण त्यांना वाटतं हा आज एक गेम खेळायला दिली, पण अशा सुद्धा गेम्स आपण त्यांना देतो की
कधी कधी तर मला असं वाटतं की प्रत्येक मोठ्या सणाच्या आधी यांच्या कॉम्पिटिशन्स घेणं, विविध प्रकारच्या कॉम्पिटिशन, ते जाऊन ब्रेकफास्ट करणं, खाण्याचे पदार्थ करणं, इथपर्यंत आमचे पेशंट्स करतात आणि अतिशय उत्साहाने करतात. कारण ते तो पदार्थ कसा होईल हा वेगळा भाग आहे, पण अशा पद्धतीने त्यांना एक्सपोजर देणं आणि अशा पद्धतीने त्यांच्याकडनं हे करून घेऊन एक टीम स्पिरिट तयार करणं हे खूप महत्त्वाचं.
म्हणजे मला कुठेतरी असं वाटतं की भारतामध्ये जी कुटुंब पद्धती आहे आणि त्याच्यात तो एकत्र असल्यामुळे येणारा जो एक उत्साह, एक सेन्स ऑफ बिलॉंगिंग जे आहे ना, ते कुटुंबासारखं आपण आपल्या संस्थेत द्यायचा नेहमी प्रयत्न करतो.
मी तर त्याला कायम गुरुकुल असंच म्हणते.
कारण हा तेच तेच कारण ग्रुपमधनं जेव्हा ते ऍक्टिव्हिटीज करतात, म्हणजे घरी ते कुरकुर करतील की आम्ही कशाला स्वयंपाकघरात जाऊ, पण इथे नाही नाही आम्ही मॅडमना दाखवणार आहोत, आमची कॉम्पिटिशन आहे ना, मग हा पदार्थ करणार. मग ती एक हेल्दी वनअपमनशिप असते की आमचा पदार्थ सगळ्यात छान होऊ दे. सो अशा प्रकारे ना तो एक जे ग्रुपमध्ये काहीतरी करताना त्यांना जो म्हणजे आम्हाला जाणवतं की तो उत्साह एक खूप असा असतो आणि सगळे मिळून करतात.
उत्साह खूप असतो.
अजून एक खूप दिसणारा छान भाग असा आहे की तिथे एकदा ते पेशंट एवढं एकच त्यांना नाव असतं, पण ते श्रीमंत आहेत का, मग तो I B M मधला आहे का, मग तो प्लंबर आहे का, हा भाग खरंच, आणि ह्याच्यात आमचा रोल नाही, हा त्यांचा रोल आहे की ते कुणीही त्या प्रकारे एकमेकाशी वेगळं वागत नाहीत. म्हणजे कोणीही आजारी असलं तरी त्याच्यासाठी चार फेऱ्या वर मारतील, त्याला प्लेट नेऊन देतील, तो जेवलाय ना बघतील. तिथे तो अशिक्षित आहे का फार उच्च क्वालिफाईड आहे हे नाही बघितलं जात. हे खूप सुंदर वाटतं.
आणि हे ऑटोमॅटिकली नॉन डिस्क्रिमिनेटिव्ह स्टेट आमच्याकडे असताना आम्ही पाहतो त्या ह्याच्यामध्ये.
हां, होतं. तेच तेच. त्यामुळे कधी कधी असं वाटतं की ह्या ज्या ग्रुप ऍक्टिव्हिटीज आहेत ना, तर हे लोक ऍडिक्शन मध्ये जसे पुढे जातात ना, ते एकटे एकटे खूप होत जातात. तर त्यांना कोणाबरोबर तरी कम्फर्टेबल वाटणं, कुणाबरोबर तरी काहीतरी करणं, हा
तुला आठवतंय का आपल्याकडे तो एक मुलगा होता, त्याला फारसं लिखाण शिक्षण वगैरे असं, पण तो उत्तम ड्रॉइंग करायचा बघ.
हो हो हो
त्यामुळे तो उत्तम ड्रॉइंग केल्यामुळे त्यांनी बरेचदा तो त्याच्यामध्ये इतरांना सहभागी करून घेणं किंवा हे करणं हे खूप वेळा होत असायचं.
येस येस
आमच्याकडे रोज ह्या थेरपीज एक एका पाठोपाठ एक, म्हणजे रोज सगळ्याच्या सगळ्या थेरपीज वापरतो असं नाही, पण काही काही दिवशी काही काही थेरपीज या आवर्जून तिथे वापरल्या जातात. आणि त्याच्यामध्ये मी आम्ही आत्ता जसा उल्लेख केला तसा आर्ट बेस्ड थेरपी आहे, म्युझिक थेरपी आहे, योग आहे, प्राणायाम आहे, मेडिटेशन आहे, एएचं लिटरेचर वाचन आहे, मीटिंग्ज आहेत.
मीटिंग
आपल्याकडे एक दहा पेपर्स आपण तयार केलेले आहेत, ते दहा पेपर्स सोडवून घेतले जातात त्यांच्याकडनं. झालं तर काही स्टेपवर्क आहे, जसं अल्कोहोलिक्स अनॉनिमसच्या लिटरेचरविषयी पुढे आपण बोलणार आहोत, पण ते ते जे लिटरेचर आहे त्याच्या अनुषंगाने काही स्टेपवर्क त्यांना करायला दिलं जातं. झालं तर आपल्याकडे आणखी वेगवेगळ्या म्हणजे ह्याच व्यसनमुक्ती क्षेत्रात काम केलेली लोकं बरेचदा बाहेरून लेक्चर द्यायला येतात, किंवा सोबर राहिलेली लोकं, म्हणजे व्यसा व्यसनमुक्त राहिलेली लोकं ज्यांना दहा पंधरा वीस वर्ष व्यसनमुक्तीची झाली आहेत, अशी लोकं आपल्याकडे लेक्चर्स द्यायला येतात. ए मीटिंग्स, अल्कोहोलिक्स अनॉनिमसच्या मीटिंग्स आपण कंडक्ट करतो. असे विविध प्रकारे ते केलं जातं आणि त्याचे प्रत्येकाचे दिवस ठरलेले आहेत की त्या त्या दिवशी तेथे होऊ शकतं असं आम्ही बघतो. आणि आमचा प्रोग्राम वेळेवरच चालू होतो, म्हणजे तिथे ढिसाळ कारभार नाही होत सहसा. म्हणजे साडेसहाला योग असेल तर साडेसहाला योग होतं आणि साडेआठला ब्रेकफास्ट असेल तर साडेआठला ब्रेकफास्ट होतो. आणि तिथे एक दोन पाच मिनटं पण उशीर होत नाही. याला कदाचित मी माझी पंक्च्युअलिटी खूप असल्यामुळे तिथे तो एक असा धाकही येतो की नाही हे वेळेवर झालं पाहिजे असा.
नक्कीच नक्कीच. ॲडिक्शन आणि बेशिस्तपणा किंवा आळस हे दोन्ही they go hand in hand. त्यामुळे एक प्रकारे आम्ही जेव्हा त्यांना दिवसभराचं रुटीन देतो ना, तेव्हा त्यांना दोन महिन्यांच्या नंतर मेनस्ट्रीममध्ये आणण्यासाठी, कारण घरातले उरलेले लोक शिस्तीने आणि वेळेत त्यांचं आयुष्य करतच असतात नियमितपणे, सो यांना सुद्धा त्याचा जर भाग व्हायचा असेल तर त्यांना सुद्धा त्या वेळेचं महत्त्व, त्या त्या शिस्तीचं महत्त्व हे आम्ही म्हणजे मी तर त्यांना नेहमी म्हणते की ही रंगीत तालीम आहे लोक, बाहेर जाऊन जे करायचंय त्याची इथे प्रॅक्टिस आहे. Because if they want to be a part of the mainstream, they need to have discipline in their life, right? So ते त्या दृष्टीने आम्ही वेळेला खूप जास्त महत्त्व देतो, स्वच्छतेला खूप जास्त महत्त्व देतो आणि त्यांनी वेगवेगळ्या प्रकारे व्यक्त होणं ह्याला सुद्धा खूप महत्त्व दिलं जातं. त्यामुळे काउन्सिलरशी सुद्धा खूप रेग्युलरली त्यांना बोलायला मिळतं. आणि मोठ्या मॅडम तर प्रत्येकाशी बोलतात, म्हणजे आम्ही जे उरलेले काउन्सिलर्स आहोत तेही बोलतो, पण मोठ्या मॅडम तर प्रत्येकाशी बोलतातच बोलतात. सो एक त्यांना तोही खूप छान भाग वाटतो.
निग्लेक्शन नाही होत सहसा तिथे, की कोणीतरी निग्लेक्टेड राहिला आहे, त्याच्याशी कोणी बोललंच नाही आहे, त्याला काही मिळालेलंच नाही आहे, असं सहसा तिथे होताना दिसत नाही आपल्याला.
हम्म.
आणि हे याचं कारण असं आहे की त्या शिस्तीमध्ये सगळं बांधलं गेलं आहे, ती एक सिस्टीम पूर्णपणे लागली गेली आहे.
नक्कीच, नक्कीच.
त्यामुळे आमच्याकडे फूड हा पण एक म्हणजे जेवण, ब्रेकफास्ट, जेवण, रात्रीचं जेवण, मधले चहा, याचं सुद्धा एक रेलचेल आहे तिथे.
हम्म. अगदी.
त्या त्यामुळे मजेत असतात लोक, कारण असं म्हणतात ना की पोट शांत की डोकं शांत, तसं आम्ही बघतो ते की व्यवस्थित जेवायला मिळेल, व्यवस्थित ब्रेकफास्ट मिळेल, हे पण तिथे बघितलं जातं. धन्यवाद.
Thank you.
हा एपिसोड जर तुम्हाला आवडला असेल तर ह्या चॅनलला like करा, शेअर करा आणि subscribe करा. धन्यवाद.